ऊसतोड कामगाराचा लाकडी दांडा डोक्यावर घालून खून करण्यात आला. ही खळबळजनक घटना गंगापूर तालुक्यातील भागाठाण शिवारात बुधवारी म्हणजे सहा मार्च रोजी सायंकाळी पाचच्या सुमारास घडली. पोलिसांनी संशयिताला यावेळी ताब्यात घेतले आहे.
राहुल नारायण चोरमल, वय वर्ष चाळीस, राहणार म्हाडा वाडगाव, तालुका श्रीरामपूर, खून झालेल्या कामगाराचे नाव आहे. संशयित खुनी त्यांच्याच गावातील रहिवासी संदीप रामनाथ महाकाळे हा आहे. भागाठाण शिवारात ऊस तोडणीसाठी नगर जिल्ह्यातील कामगार आले होते. ते शेतात वास्तव्यात आहे. संशयित संदीप मोटारसायकलीने त्यांच्याकडे आला. त्यानेच राहुलचा लाकडाच्या दांड्याने डोक्यावर हल्ला करून खून केला, असा संशय. घटनेची माहिती मिळताच शिल्लेगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गोरखनाथ शेळके, फौजदार नजीर शेख, पोलीस अंमलदार श्रीकृष्ण दानी, तात्यासाहेब बेंद्रे, उमेश गुडे यांनी घटनास्थळी धाव घेतली. पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी सिद्धनाथ वाडगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात पाठवला. खून संदीपने केला असेल तर का केला हे अद्याप समोर आले नाही. पोलीस संदीपची यावेळी चौकशी करीत आहे. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.